नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे शैक्षणिक साहित्याचं वाटप. रेणापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक उत्सव समिती रेणापूरतर्फे श्रीराम विद्यालय रेणापूर येथे दिनांक बारा एप्रिल रोजी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे तर प्रमुख अतिथी म्हणून श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, अमृतेश्वर स्वामी, सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्याम चक्रे, कार्याध्यक्ष शरद चक्रे, कोषाध्यक्ष दमानंद घोडके, प्रमुख सल्लागार नानाभाऊ चक्रे, सचिव उमाकांत कांबळे, उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, राहुल चक्रे यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. समितीच्या वतीनं उद्देशिकेची प्रतिमा शाळेस भेट देण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी उद्देशिका वाचन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारतीय लोकशाहीत मोठे योगदान असून स्वातंत्र्य, समता, बंधुता खऱ्या अर्थानं आली पाहिजे असे मत अध्यक्ष श्याम चक्रे यांनी मांडले. तर सार्वजनिक उत्सव समितीच्या या उपक्रमाचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी कौतुक केले. पर्यवेक्षक अनिल कुटवाड यांनी आभार मानले. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी केले. कार्यक्रमास शिक्षणप्रेमी नागरिक व समाजातील विविध स्तरातील मंडळी उपस्थित होते.
लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत आहोत. या श्रीराम शाळा श्रीराम विद्यालय शाळेचे मुख्याध्यापक आमचे आदर्श माननीय श्री मामडके सर, तसेच उपमुख मुख्याध्यापक मोरे सर, आमचे गुरुवर्य कुंटेवार सर, त्याचबरोबर धायगुडे सर आणि आमच्या कार्यात सतत मदत करणारे, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे स्वामी सर हे आमच्यासाठी खरोखरच खूप लाभाचं आहे. त्यांचे मी जयंती कमिटी वतीने आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला या सेवेची संधी दिली. आज आपण या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करीत आहोत. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये या महामानवाची मोठ्या उत्साहात जयंती साजरी होत आहे. त्याच पद्धतीने आपल्या या रेणापूर शहरामध्ये आपण सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आणि पूर्ण कमिटीच्या वतीने आम्ही या ठिकाणी ही जयंती साजरी करत आहोत. या माध्यमातूनच आम्ही आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक चांगला असा उपक्रम राबवणार होतो. आम्ही सरची चर्चा पण केली, त्यांची सहमती पण होती, पण वाढत्या तापमानामुळे, उन्हाच्या तापमानामुळे आपण जी प्रबोधन रॅली आपण संपूर्ण गावामधून विद्यार्थ्यांची काढणार होतो ते आपण या वाढत्या उन्हामुळे आपण त्या ठिकाणी त्या रद्द केलेले आहे. त्यामुळे आपण आज या ठिकाणी सरांची परवानगी घेऊन जे आपले प्राथमिकचे पाच विद्यार्थी व माध्यमिकचे सहा विद्यार्थी अशा अकरा होतकरू गरीब विद्यार्थ्यांना आम्ही आज या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. आणि त्याचबरोबर समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व कसे जोपासावे याचे भान ठेवून आम्ही जे आम्हाला नगरपंचायतने जयंती कमिटीला पस्तीस उद्देशपत्रिका भेट दिल्या, त्या उद्देशपत्रिकेचे प्रत आम्ही आपण या शाळेला भेट करीत आहोत. तरी मी जास्त आपल्या वेळ घेता आम्ही एवढीच विनंती करतो, खरोखरच आमचं मान राखून श्री मामंडे सर यांनी आम्हाला हा योगा घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांचे सहसा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.